पहिले गावात एकच किराणा दुकान होतं आणि त्याची उधारी फेडा लागत जाय, कारण तो नवीन काही उधारी द्यायचं नाही जिथपर्यंत पहिली फेडायची नाही. आता एवढे पक्ष झाले त्याच्यानं आता आता खरी कसरत आहे पक्षाची. आता पक्षाला प्रचंड काम नाही तर ते करणं फार गरजेचं आहे. आणि मग अशा ह्याच्यात आमच्या भूमिका आपण पाहतोय का, पहिले एका गावात गेलो का एकच माणूस आपल्याला मताचं गणित सांगून द्यायचं. एखाद्या गावात एखाद्या प्रमुख माणसाला भेटलं का त्या गावची मतं भेटून जायची. आता एका माणसाला भेटून मतं नाही भेटत, आता उलट बऐकतात. तुम्ही जर एका गावात गेले आणि त्या ठराविक माणसाला भेटूनच गा-, बाहेर गेले तर बाकीचे लोक म्हणतात हा आपला नाही आहे, आणि म्हणून ते मतं भेटायच्या ऐवजी वे-, विरोध दिशेनं जातं. आणि मग अशा वेळेस राजकीय कार्यकर्ता हा आंदोलनाशिवाय घडूच शकत नाही. राजकारण करायचं असेल तर आंदोलन हे मला वाटते त्या पक्षाचा आत्मा असला पाहिजे, त्या माध्यमातून त्यांना कसं काम करता येईल, काय उणीव आहे, कशा पद्धतीनं समोर गेलो पाहिजे. मला वाटतं मी आंदोलन करता करता मला वेलणकर दादाचं खरं तर तुम्हाला तुम्ही पहिले भेटले असते तर मला थोडे कमी गुन्हे दाखल झाले असते, कारण माझ्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत. आणि आता थकून गेलो मी कोर्टात जाता जाता. किमान दहा पंधरा केसेसमध्ये सहा महिने, आठ महिने, दोन महिने, एक वर्ष, दोन वर्षाची आतली सजा आहे म्हणून मी आमदार आहो. आणि सातत्यानं आमचं मूळ, मी आठव्या वर्गापासूनच आंदोलन सुरू केलं. आठव्या वर्गात असताना आंदोलन सुरुवात केली आणि ते आंदोलन करत करत आज आमच्या आंदोलनातलं सगळ्यात मोठं यश म्हणजे दिव्यांग मंत्रालय आहे, जे महाराष्ट्रात नाही ते देशात पहिल्यांदा उभं राहिलं. त्या दिव्यांगाचे आम्ही एकशे पंधरा शासन निर्णय स्वतः मी काढले वेगवेगळे. आणि आंदोलन करताना ह्या सगळ्या गोष्टी करताना मला, मला माझ्याकडे जेव्हा पाहिलं जातं तेव्हा एक आंदोलनकारी म्हणूनच पाहिलं जातं. आणि वास्तविक पाहता आंदोलनापेक्षा जास्त काम आम्ही सेवेचं जास्त केलेलं आहे. एक लाखाच्या वर आपण किमान पेशंट दुरुस्त करून आणले असेल, ज्याचे दोन दोन दहा दहा लाख खर्च आहे. मी पहिल्यांदा जेव्हा सुरुवात केली राजकारणी म्हणजे राजकारणाला किंवा कामाला, तेव्हा पहिले मी सात वर्ष विदाऊट तिकीट रेल्वेत आलो. सात वर्ष तिकीटच काढली नाही. काढली तर दोन तीन डाव टीटीले मारलं, म्हटलं पेशंट आहे कशी काय तिकीट मागतंय. आणि असं करत करत विदाऊट तिकीट आम्ही पेशंट इथं आणले.
कोणालाही बिमारी हार्टचं असेल, कॅन्सरचं असेल, आमच्या इकडे व्यवस्था नव्हती, आम्ही ट्रेनमध्ये बसायचं घेऊन यायचं इकडे आणि मग इथे पुन्हा भांडण करायचं हॉस्पिटलला आणि तिथून त्याची दुरुस्ती, त्याचा उपचार करायचे. आणि असं करता करता मी स्वतः एकशे सोळा वेळा रक्तदान केलं आणि एक लाखाच्या वर आपण मला वाटतं आम्ही शस्त्रक्रिया केल्या असेल. दोन गोष्टी आहे, सेवा असली पाहिजे आणि आंदोलन असलं पाहिजे. वर्षात दोन आंदोलन एवढे मोठे केले पाहिजे का लोकांच्या नजरेत भरले पाहिजे, जे लोकांचा आवाज म्हणून उभे राहिले पाहिजे आणि सेवेचं हे सातत्य ठेवलं पाहिजे. या दोन गोष्टीवर काम केलं तर मला वाटते मग झेंड्याची काही गरज नाही आहे. तो निळा असू दे, भगवा असू दे का हिरवा असू दे, हे दोनही झेंडे इथं तीन चार झेंडे फार काम करत नाही. सेवा आणि आंदोलन याचं जर व्यवस्थित तुम्ही सूत्र जोडले तर एक चांगल्या प्रकारची फडी, चांगल्या प्रकारचा कार्यकर्ता उभा राहतो. आणि मग आंदोलन हे नाविन्यपूर्ण असले पाहिजे. नेहमी आम्ही जेव्हा पहिल्यांदा एक आंदोलन केलं तर मी अर्धा जमिनीत गाळून आंदोलन केलं. ते कलेक्टरला पंचायत पडली, अर्ध दफन आंदोलन म्हणजे काय? आणि मग ते कलेक्टर, तहसीलदार सगळे आमच्या मागे लागले, म्हणजे नेमकं काय करणार? अर्ध दफन म्हणजे तुम्ही अर्धे मरणार आहे का अर्धे जिवंत राहणार? ते टी व्ही ते पेपरवाल्यांनी त्यांनी एवढ्या मोठ्या त्याच्या न्यूज बनवल्या आणि त्याच्यामुळं काय झालं का नाविन्य आंदोलन. तर आपण आंदोलन काय, स्वातंत्र्याच्या अगोदर आपल्याला अन्नत्याग आंदोलन महात्मा गांधीजींनी दिलं, उपोषण दिलं किंवा लॉंग मार्च दिला, मोर्चा मोर्चा दिला. पण स्वातंत्र्यानंतरचे आंदोलन काय असले पाहिजे, स्वातंत्र्यात काय आंदोलन असले पाहिजे? परातंत्र्यात होते आपले. आणि आता उपोषणाला बसलं तर कोणी लक्ष देत नाही. एखादे एखादी काही घटना झाली तरच मग तिथं कुठंतरी लक्ष वेधलं जातं. पण लक्षवेधी आंदोलन असले पाहिजे, त्या नावातच असं काही असलं पाहिजे का त्या पेपरवाल्याला छापणंच भाग पडलं पाहिजे. हे जर तुम्हाला करता आलं तर मग आंदोलनाला संख्या फार कमी लागतं. आता आम्ही अर्धदफन आंदोलन म्हणजे बारा लोक, पण तिथं मी वाचलो. आम्ही अर्धी काय म्हणते अशी जमीन खोदली आणि अर्ध्या इथपर्यंत माती अशी आमच्या कार्यकर्त्यांनी थोडंसं चुकवलं, ते माती दाबू दाबू भरली. म्हटलं अशी मोकळी मोकळी भर लागन तर गवत टाक म्हटलं. नाही म्हणे बच्चू भाऊ आपण दाबू दाबू भरू.
आणि ते दाबू दाबू भरल्यामुळं काय झालंय, अंदर इकडे सगळे आमचे प्रॉब्लेम व्हायला लागले, म्हणजे रक्तप्रवाह थांबण्यासारखं झालंय. आणि मग त्याच्यामध्ये नेमकं पाणी देताना बकेट सांडली, ते अधिकच फिट झालं. आणि मला तर पूर्ण म्हणजे मुंग्या आणि हे सगळे यायला लागलं. ते पत्रकार वगैरे होते, त्यांनी लगेच बोलावलं. मी वाचलो त्या आंदोलनात. कधी काळ जर जास्त झालं असतं तर कदाचित लखवा गिखवा गेला असता. आणि मग ते असं नाविन्य करताना ह्यासुद्धा काळजी घेणं फार गरजेचं आहे. अर्धदफन आणि ते एवढं गाजलं का मी तिथून माझा एक ओळख होऊन गेली bacchu kadu एक आंदोलक म्हणून. मधात आमचे अधिकारी ऐकायचेच नाही, यांनी माहितीचा अधिकार तेव्हा आणला नव्हता. तेव्हा मी एका अधिकाऱ्यांच्या तो ऐकतच नव्हता, फॉरेस्टवाला होता. मी सरळ आंदोलनात सांगून दिलं का या अधिकाऱ्याच्या घरात साप सोडणार म्हणून. मी सांगतोय का दुसऱ्या दिवशी त्याच्या परिवारासहितच माझ्याकडे आलं, असं काय करू नका. दहशत, आंदोलनात दहशत असणं फार गरजेचं आहे. आणि मग हे सकारात्मक आंदोलन, आम्ही रक्तदान करून आंदोलन केलं. काही गावामध्ये एका आमच्या तिवशा गावातल्या एका गावाला रस्ताच नव्हता आणि सात दिवस रक्तदान शिबिर, मला वाटतं देशातलं पहिलं आंदोलन होतं का आंदोलनात रक्त सांडवलं जातं, माझ्या आंदोलनात रक्तदान झालं.
क्या बात है!
आणि कुठल्याही इजा न होता सात दिवस आम्ही रक्तदान चालू ठेवलं. आणि तेव्हा कलेक्टर वर्मा मॅडम होत्या, त्या स्वतः तिथं आल्या आणि त्यांनी सुद्धा रक्तदान केलं आणि डायरेक्ट रस्त्याची ऑर्डर केली, डीपीडीसीतून आम्हाला फंड देऊन दिला.
क्या बात!
हे, हे आंदोलनामधला आपला भाव फार महत्त्वाचा आहे. ही संपत्ती आपली आहे. तर आम्हाला स्वराज्य भेटलं, आमचं स्वातंत्र्य भेटलं, इथं जाळपोळीच्या व्यतिरिक्त कसे आंदोलन करता येईल ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यात नाविन्य, मी मधात आंदोलन असंच आम्ही, अ, शेतकऱ्याबद्दल आंदोलन करायचं ठरलं तेव्हा आर आर आबा गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. आणि मी टी व्ही समोर आम्ही कार्यकर्ते बसलो तर शोले पिक्चर चालू होता आणि ते धर्मेंद्र त्या काय म्हणते त्या हेमा मालिनीसाठी वरती जाऊन बसला होता. मी डोक्यात आलं यार, ह्या हे तर आंदोलन होऊ शकते.